तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
आगामी नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपाच्या उमेदवारांना विजयी करा. विकासाचा अजेंडा व कामे करण्याची ताकद आम्ही पूर्ण करू. गावाचा विकास हा भाजपाचा संकल्प असून त्यासाठी हिवरखेड, तेल्हारा, अकोट नगरपरिषदेमध्ये नगराध्यक्षसह नगरसेवक पदाचे सर्व उमेदवारांना विजयी करा, असे आवाहन राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी केले. अकोला जिल्ह्यातील हिवरखेड येथे हिवरखेड, तेल्हारा, अकोट नगर परिषदमधील भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित संवाद मतदार विजय संकल्प सभेत ते बोलत होते. याप्रसंगी मंचावर भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, खासदार अनुप धोत्रे, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार डॉक्टर संजय कुटे, जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर, विजय अग्रवाल, अनिल काळे, अनिल गावंडे, सुलभाताई, मायाताई घुले, वैशालीताई पालिवाल शेंडे, मंगेश दुतोंडे, धन्नालाल टावरी, गणेश रोठे, गोपाल मोहोळ, अनिलदादा गावंडे, अमित कावरे, माधव मानकर, गिरीश जोशी, किरण सेदानी, सागर राऊत, डॉक्टर संजय शर्मा, देवाशिष काकड, अनिल तिवारी, अतुल अग्रवाल, उमेश पवार, संजय जोशी आदी मंचावर विराजमान होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर देशात शहरी आणि ग्रामीण भागाच्या विकासाचा संकल्प व विकासाची सुरुवात व ट्रिपल इंजिन लावण्यासाठी तसेच नागरी समस्या सोडवण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने दिलेले पैसे विकासाच्या कामाला लावण्यासाठी आपण येथे भारतीय जनता पक्षाला विजयी करण्याचे आवाहन मुख्यमंत्र्यांनी व्यासपीठावरून बोलताना केले. यावेळी कमळ असलेली चांदीची गदा उपस्थित भाजपा पदाधिकाऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना देण्यात आली. त्यानंतर अकोट, तेल्हारा, हिवरखेड नगरपरिषद विकासाच्या वचननाम्याचे आमदार प्रकाश भारसाकळे आणि नामदार फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
समोर कागद ठेवला, म्हणाले, आत्ताच्या आत्ता स्थगिती द्या, आम्हाला नगरपंचायत नको, आम्हाला थेट नगर परिषद या ठिकाणी हवी. तात्काळ आपण स्थगिती दिली आणि ही एकमेव घटना अशी आहे गेल्या 5-10 वर्षातली की ग्रामपंचायतीतनं थेट नगर परिषद आपण तुमची तयार करून टाकली आणि आता या ठिकाणी त्याची निवडणूक लागलेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आता पहिल्या निवडणुकीत भाजपचाच झेंडा हा नगर परिषदेवर लागला पाहिजे. ही आता तुमची जबाबदारी आहे. तुमचं म्हणणं मी ऐकलेलं आहे, आता माझं म्हणणं ऐकण्याची जबाबदारी ही तुमची आहे. खरं म्हणजे हिवरखेड असो, तेल्हारा असो की अकोट असो, तेल्हारा तर आपलं भारतीय जनता पक्षाचं खूप जुनं काम आहे. तेल्हारा असेल किंवा अकोट असेल, हे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि म्हणून या ठिकाणी ही जी सभा आहे, ही तिन्ही नगरपालिकांची मिळून एकत्रित सभा आपण घेतलेली आहे आणि मला विश्वास आहे की या सभेतनं तिन्ही नगरपालिकांमध्ये आता पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आपला झेंडा लागेल. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये मी कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, मी कोणाला नावं ठेवण्याकरता आलो नाही. मी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आमच्याकडे शहर विकासाची योजना आहे, नियोजन आहे, ब्लूप्रिंट आहे. जर या शहरांमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आली तर या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद ही आमच्याकडे आहे आणि म्हणून एक सकारात्मक मत मागण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आज आपण बघा, वर्षानुवर्ष या देशामध्ये शहरीकरणाला अभिशाप समजलं जायचं. भारतामध्ये.